हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आज आहे शनिवार आणि आज पुन्हा एक माझा नवीन दिवस आहे, म्हणजे माझ्या क्लासला आजपासून सुरुवात होत आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात, नवीन मुलं येणार, खूप काही नवीन असणार आहे. आणि यावर्षी अजून एक स्पेशल म्हणजे मी यावर्षी नाईन्थ स्टँडर्डसुद्धा स्टार्ट केलेला आहे. अ, इतक्या वर्ष मी आठवीपर्यंत शिकवायची. माझ्या मुलांचं मी नाईन्थ टेन्थ पण घेतलेलं, पण मी बाहेरच्या मुलांना कंटिन्यू केलं नव्हतं, कारण घरीच क्लास घ्यायची आणि त्यामुळे मला जागेची कमतरता असायची. दिवसभर घरात क्लास चालवून चालत नाही, कारण आपल्या मुलांसाठी सुद्धा जागा हवी असते. यासाठी ना मग मी सकाळचा क्लास घ्यायची आणि दुपारी घ्यायची, ते पण दोन बॅचेस. पण मला नववी दहावीसाठी मग वेळ मिळायचा नाही. आणि खूप पॅरेंट्स मला रिक्वेस्ट करायचे, टीचर तुम्ही घ्या म्हणून, पण मी खूप वेळा त्यांना नाही म्हणून म्हटलं. पण यावर्षी मी नाईन्थ स्टँडर्ड स्टार्ट केलेला आहे, कारण आपली स्वतःची जागा आता खाली असल्यामुळे ना मी म्हणजे फुल टाईम क्लासेस ते चालवू शकते. तर त्यासाठी सगळ्यांनी मला शुभेच्छा नक्की द्या. आणि खूप मला पण बरं वाटते की चला, खूप वर्षांपासून माझं जे स्वप्न होतं दहावीपर्यंतचा क्लास चालू करायचा आहे, ते आता कुठे जाऊन कंप्लीट होणार आहे. आणि आपलं ट्युशन जे आहे ना ते प्रॉपर एक प्रकारचं क्लासेस म्हणून होणार आहे. तर माझ्या क्लासचं नाव काय आहे ते सुद्धा तुम्हाला आज मी सांगते. तर माझ्या क्लासेसचं नाव आहे के सी ट्युटोरियल्स. तर त्यामुळे खूप छान वाटतं असं सगळं की चला आपण एक नवीन सुरुवात पण केली. दरवर्षी तर क्लास घेतेच, पण त्यात नवीन सुरुवात झाली ना ह्याचा पण खूप आनंद आहे. तर आजपासून क्लास चालू झालेला आहे आणि आता सकाळचा क्लास माझा नऊ ते अकरा, त्याच्यानंतर मग दुपारी तीन ते पाच असणार आहे. आणि जशी मुलं माझी आता वाढणार येणार तर त्या अकॉर्डिंग ना मला क्लासेसचं टायमिंग जे आहे ते मग दुपारचं दोन बॅचमध्ये मला डिवाईड करावे लागतील. जे फिफ्थ आणि सिक्स्थ स्टँडर्डची मुलं एका बॅचमध्ये, सेवन्थ आणि एटची मुलं, त्यानंतर मग नाईन्थची किती मुलं येतात ते पाहून मग ते एका बॅचमध्ये, अशा प्रकारे माझे बॅचेस असणार आहेत. पण हो, माझा ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू राहणार आहे. तुमच्यासाठी मी रोजचे ब्लॉग बनवणारच आहे. छोटा का होईना पण मी शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे पण अपलोड करत जाईन. तर त्यासाठी तुम्ही छान मला प्रतिसाद द्या. आणि येणारं माझं जे अकॅडमिक इयर आहे two thousand twenty four and twenty five हे खूप छान आणि सक्सेसफुली जाऊ यासाठी मला तुम्ही सगळ्यांनी शुभाशीष आशीर्वाद द्या. सगळ्यांनी मला ऑल the best द्या. तर चला आता मी पण खूप एक्सायटेड आहे, कारण मुलं येतील आणि मस्त आता एक आपला क्लास चालू होणार आहे. सो चलो, हा श्रेयांशने आपल्यासाठी आंबे आणलेले आहेत. Thank you Shreyansh. गावचे कोणत्या गावाहून आणले?
देगाव. देगाव नाव आहे तुझ्या गावाचं? अच्छा, तुझ्या गावाचं नाव दापोली. तुझ्या रौनक गावी गेलेला? गेलेलास का? कोणतं गाव?
वालपे.
वालपे. हम्म, मायरा यस.
कोकण कणकवली.
हां, कणकवली.
हो हो. आंबे होते गावी मायरा?
शिरवली.
शिरवली.
खाल्ले नाही ना पण तू? सगळं एकटी एकटी खाऊन आले.
बोला फटाफट गावाची नावे.
असता.
असता गावी नाही गेली? गावाचं नाव काय माहित नाही? तू गाव गया था? कौन से गाव?
जहाँ पर मैं गया था वहीं पर
क्या?
जहाँ पर मैं गया था वहीं पर.
अच्छा, जहाँ पर मैं गया था वहीं पर. क्या है नाम गाव का तुम्हारे?
कौन सा गाव है? लखनऊ. लखनऊ.
लखनौ.
वाव.
आणि मी गेलेली बेळगाव. चला, छान मस्त आंबे आम्ही दुपारी जेवताना आज खाऊ. आणि श्रेयांश आंबे ना गपचूप बॅगमधून रिटर्न घेऊन जाणार होता, पण मी आठवण केली म्हणून काढून दिली त्याने. अजून कोणाच्या बॅगमध्ये आहेत का? नाही आहेत. मंडेला आणणार? <laughs> ओके, चला. सो चला, आपला फर्स्ट बॅच झालेला आहे नाईन टू इलेवनचा. मुलं वगैरे गेलेली आहे. तिथे वेळ पाहू शकता, साडे अकरा होऊन गेलेले आहेत. कारण घड्याळ माझं पुढे आहे. आता ते काय प्रत्येक वेळेला मी सांगत नाही, पूर्ण वीस मिनटं पुढे ठेवलेलं आहे. <laughs> तर चलो, आता नम्रताने ना चपात्या वगैरे बनवून घेतल्या, कारण मी क्लासमध्ये बसलेली. आता आम्ही जातोय खाली, खालच्या रूमवरती पण थोडं पाहून घेऊ, कारण आपला आता क्लास तिथेच कंटिन्यू करायचा आहे. त्यांनी अजून पूर्ण कंप्लीट केलेलं नाही आहे. म्हणजे काही वेळेला म्हणतो ना आपण डेट देतो, पण त्यावेळेला ना ही कामं कधीच पूर्ण होत नाहीत, काय ना काहीतरी गोंधळ होतच असतो. तर आता ऑलमोस्ट वरचं झालेलं आहे सगळं. तर दार लावायचं आहे, कलर करायचा आहे आणि खालचं अजून टायलिंग वगैरे सगळं बाकी आहे ते. तर मी आणि नम्रता तिथे पण जातो. इथे आता आम्हाला भाज्या आणायच्या आहेत, कारण आता ना क्लास चालू झाल्यानंतर रोज रोज भाज्या वगैरे आणायला जायचं एवढा वेळ नसतो. मग यासाठी आज पूर्ण आठवड्याचा बाजार जो असेल माझा करायचा तो मी सगळं करून घेईन आणि त्याच्यानंतर मग पुढचं कंटिन्यू करेन. सो चलो Namrata, let's go. Namrata ready होऊन बसली आहे, म्हणते मम्मी तू कधी येणार आहेस? <laughs> सो चला. आता नमाला प्रश्न पडलाय की आता या साईडला यायचं कसं, एवढा मोठा गॅप आहे हा. ये ये पडलं. आली बाबा, सक्सेसफुली नम्रता आली इथे. आणि हे पहा, अशा प्रकारे दरवाजे हे आहेत. आणि इथे आता किचन रेडी झालेलं आहे, सिंक वगैरे लावला आहे, टॉयलेट बाथरूम.
आणि टाईल्स आपले हाफ टाईल्स झालेत, आता कलर करायचा आहे अजून इथे बाकी आहे. वर टाकी पण लावलेली आहे आणि वायरिंग चालू आहे, अजून वायरिंगचं काम पूर्ण नाही झाले, ते पण बाकी आहे. आणि खाली पूर्ण क्लीन करायचं आहे. तर आम्ही गावी जा गेलो ना तेव्हापासून हे एवढ्यातच चाललेलं आहे, म्हणजे पुढे काय प्रोग्रेसमेंटच नाही आहे, म्हणून मग सारखं रोज यावं लागतं. जरी कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तरीसुद्धा आम्हाला येऊन येऊन नाही ते सगळं पाहावं लागतं. सो आता पाहू पुढे ते लोक काय करतात, आज दरवाजा वगैरे लावतायत का. आणि हो, आपलं जेव्हा पूर्ण रूम कंप्लीट होईल ना त्यावेळेलाच पूर्ण रूमची तुम्हाला टूर नक्की देईन मी, कसं झालेलं आहे काय वर खाली पूर्ण एकदम छान तुम्हाला दाखवेन, तेव्हा बघण्यामध्ये खूप चेंज वाटणार मग. सो चलो आता जाऊया आपण, भाज्या वगैरे घेऊया आणि निघूया घरी.
खाली आधी बघूया चल. त्याला सांगूया.
हो, खाली पण थोडं पाहूया आणि काय काय ठिकाणी काय राहिलेलं असतं ना ते दाखवूया, कारण त्यांना नोटीस करून द्यावं लागतं की इथे असं आहे तिथे असं आहे बघा म्हणून. चलो तर आता भाज्या आणलेल्या आहेत, एवढ्या महाग आहेत भाज्या आणि क्वालिटी म्हणजे माल पण असा चांगला नाही आहे. टोमॅटो पण साठ रुपये किलोने घेतले ना, अगदी असे वाटतात की किती दिवस ठेवलेले असतात ना, बाहेर काढलेत अशातले टमाटे आहेत सगळे, शोधून शोधून घ्यावे लागले. फक्त अर्धा किलोच घेतले, नाही तर मी विचार केला दोन किलो घ्यायचे, जे आठवडाभर टेन्शनच नको, पण अर्धाच किलो घेतला. लसूण घेतलेत ऐंशी रुपये पाव. बघा आता मध्ये जरा चाळीस झालेले, आता परत पुन्हा ऐंशी रुपये पाव झालेले आहेत, म्हणजे तीनशे वीस रुपये किलो. कोबी तीस रुपयाला एक. प्रत्येक भाज्या घेतल्यात ना तीस आणि चाळीस रुपयेच आहेत, कोणतेही वीस रुपयाने असं काहीच नाही आहे. हे बघा हे पण चाळीस रुपये. म्हणजे ओव्हरऑल असं मी मिरची घेतली ती पण तीस रुपये पाव, शिमला मिरची घेतली तीस रुपये पाव. तर अशा प्रकारे सगळं आता घे-, एवढंच घेतलं मी, जास्त म्हणजे घेण्याची इच्छाच झाली नाही कारण फ्रेशच नव्हत्या भाज्या. तर आता ना नम्रता सोयाबीन आणि, अ, एक दोडका आणलाय, म्हटलं सोयाबीनमध्ये मिक्स करून कर, कारण तिने सोयाबीन काढून ठेवलेले, तर त्याच्यामध्ये एक टाकूया, पहिल्यांदा ट्राय करते, ठीक आहे ना, चांगलं वाटेल. आणि कांदा आणि टोमॅटो तर नम्रताने ऑलरेडी कट करायला घेतलेला आहे. इथे कांदा टोमॅटो चॉपिंग करते आणि मी तोपर्यंत जरा आता डाळ तर आहे कालची पालक डाळ केलेली, आणि भात लावते एकीकडे.
टॉकिंग करते. ती चॉपिंग करते, मी टॉकिंग करते.
हां, ती चॉपिंग करते, मी टॉकिंग करते, असं नम्रताचं म्हणणं आहे. ओके चलो मग आता स्वयंपाक करून घेऊया. तीन वाजताचा आज क्लास आहे, सो मस्त छान वाटते, मी पण एक्सायटेड आहे.
झालाय स्वयंपाक.
मुलं आता एक महिन्यानंतर भेटणार आहेत त्याबद्दल. चला, आणि सकाळची मुलं पण खूप छान वाटलं भेटल्यानंतर, त्यांना पण आवडतं. तर असा मस्त सकाळचा क्लास झाला, आता तीन वाजताचा.
तर गावाहून आल्यापासून ना जरा तब्येत बरी वाटत नव्हती आणि काल सकाळपासून तर ना मला थोडा ताप पण वाटत होता आणि क्लास चालू झालेला आहे, मग मुलांना शिकवायचं वगैरे असतं. अशा वेळेला जर आपण आजारी पडलो यासाठी मग आज काय केलं, जाऊन डॉक्टरकडे भेटली आणि त्यांच्याकडून औषधसुद्धा घेतलं. ह्यांनी मला तसं कालच सांगितलेलं की औषध आणायचं म्हणून, पण मीच आपला थोडासा म्हणजे असं हलगर्जीपणा केला, म्हटलं राहू दे होईल बरं. आणि घरीच ना पॅरासिटामॉलची गोळी सकाळी आणि संध्याकाळी घेतलेली, पण त्याच्याने काही फरक पडला नाही. पुन्हा सकाळी अंग गरमच होतं, यासाठी मग जाऊन औषध घेऊन आली. आणि आता म्हणजे संध्याकाळच्या वेळेला जाऊन आणलं मी, सकाळपासून आणलं नव्हतं. आणि त्यांनी आता मला टॅबलेट्स पण बाहेरून लिहून दिलेले आहेत आणि खोकला पण खूप होतोय ना यासाठी त्या सिरप पण दिलेला आहे. पण सिरप पिताना पटकन अंगावर पडला, ते दर्शन हसत होता, अगदी लहान बाळासारखं मम्मी तू सिरप पित होतीस.
चला तर आता ना औषध घेतलं आधी आणि आता मी चाललेली आहे वाढदिवसाला, कारण आपली प्रेक्षा जी आहे क्लासमध्ये येते, बाजूलाच विंगमध्ये राहते ना, तिचा आज वाढदिवस आहे, तर तिने वाढदिवसाला बोलवलेलं आहे. तर म्हटलं थोडा वेळ जाऊन येते लगेच. मुलांना पण आनंद होतो की टीचर आपल्या वाढदिवसाला आल्या म्हणून, तर त्यासाठी आता मी निघालेली आहे. छानपैकी तिच्यासाठी गिफ्ट घेतलेलं आहे. सो चला जाऊन येऊया.
तर आम्ही आलो त्यावेळेला ना प्रेक्षाचे इथे छान छान असे फोटोज चालू होते आणि हल्ली मुलांना आता रील्स वगैरे बनवण्याचं करण्याचं पण खूप आवड असतं. तर त्याप्रकारे इथे त्यांचं चाललेलं आणि त्यांची पूर्ण फॅमिली होती, म्हणजे प्रेक्षाच्या सगळ्या मावश्या वगैरे होत्या, त्यांच्याबरोबरसुद्धा सगळ्यांनी फोटोज काढले. त्यानंतर मग आमचासुद्धा फोटो काढला आणि त्याच्यानंतर मग मुलांना घेऊन ना छान केक कटिंग झालं.
रवी रवी ए थांब थांब.
तर बड्डे झाल्यानंतर प्रेक्षाला जाऊन गिफ्ट वगैरे दिलं आणि इथे ना जेवणसुद्धा होतं. तर त्यानंतर आम्ही मग जेवणाचे ताट घेऊन घरीच आलो, तिथे काही आम्ही थांबलो नाही. तर अशा प्रकारे छान आजचा दिवस झालेला आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटलेला आहे ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटूया पुन्हा. Till then bye.